कसं ते आपल्या मुलींच्या वयाच्या आहेत.
तुम्ही हां, पण नाही तुम्ही
हं.
त्याच्यामुळे त्यांना कसं पटकन त्या कॅच करतात.
लवकर कॅप्चर केलं सगळं.
हं, हं, हं.
हां, तेच की.
तरी अ, छान म्हणजे
तेच.
सरावाने.
लवकर कॅप्चर केलं सगळ्यांनी छान रिस्पॉन्स दिला. सगळ्यांनी कसं वाटलं प्ल प्ल आपला क्लास करून?
छान आहे. मस्त, मस्त. छान वाटलं एकदम.
छान आहे क्लास.
कसा होता एक्सपिरियन्स?
मस्त शिकलो म्हणजे आम्ही लगेच. मस्त. शिकलो आम्ही लगेच महत्वाचं म्हणजे.
व्यवस्थित शिकवलं मॅडम.
सोप्या पद्धतीने शिकवलं.
सोनल सोनल ताई?
हां.
खूप छान वाटलं.
<chuckles>
हं.
ते समजून सांगितलं म्हणजे कुणाला अडतं तर तुम्ही सांगितलं दोन तीन वेळेस सांगितलं. म्हणजे विचारलं की तुम्ही सांगतात.
हं.
नाही, थोडंसं रुटली सांगते, पण जोपर्यंत रुटली सांगत नाही तोपर्यंत मला जसं पाहिजे तसं समोरून येत नाही.
हो, हो.
हं.
नाहीच येणार.
हं, रुडली थोडं सांगायलाच लागतं.
नाही. मी पण मशीनचा क्लास घेते ना मी.
पटकन लक्षात पण येतं समोरच्याच्या.
हां.
तर गोड बोललं ना मुली काहीच करत म्हणजे काहीच करत नाही. जर आपण म्हटलं ना ही टीप उसवायलाच पाहिजे. मग तेव्हा कळतं त्यांना की परत ना नाहीच मारायचं. मी उसवायलाच लावते ब्लाउज.
<chuckles>
फिनिशिंग नाही येत तर.
तेच ना, म्हणजे करून घेतलं ना, तर होतात व्यवस्थित, नाहीतर मग ते म्हणलं ना ठीक आहे, ओके.
मग त्याच्यामुळे ते.
तर मग त्या परत नाही होत असं होतं.
हं, हं.
बाकी रुपाली ताई?
छान शिकवलं.
छान होतं मॅडम, व्यवस्थित आहे. आणि एक म्हणजे सर्वांना सोबत घेऊन गेले ते एक छान होतं, की कोणी मागे राहिलं तर त्यांना बी घ्यायचं आणि छान झालं. घरच्यांना पण दाखवल्या ना वस्तू, त्यांना पण एवढं वाटत नव्हतं की एवढे चार पाच दिवसात कसं होणार.
हां. हां का?
ते पहिल्याच दिवशीपासून ते झालं की नाही वगैरे पटकन केलं.
घरच्यांना पण आवडले.
हो ना.
सगळ्यांना.
घरच्यांना पण माझ्या तर मुलींना मी दाखवलं. माझ्या मुली एक मुलगी म्हणते, "मला ही नथ ठेव, मला ही अशी बनवून दे." दोन मुली आहेत बाहेरच आहेत शिकायला गेल्यात आउट ऑफ.
<chuckles> हां.
एकीचं लग्न झालंय. पण मग अशी नथ मला बनव आई, मी आल्यावर अशी घेणार. अशी ही छान झाली आहे. कालची पेशवाई नथ आणि सूर्या नथ खूप आवडल्या त्यांना जास्त.
अरे वाह! मस्त.
मग ते हां, खूप हां, फिनिशिंग आली आणि आपल्याला ते बनवून-बनवून फुल चांगलं बनवायला आलं एकदम.
त्याच्यामध्ये फिनिशिंग आली का?
अ
तेच ना.
ते राईस अ, हे पारिजातकाच्या फुलासारखं दिसतंय, हे खूप सुंदर दिसतंय ना?
हो, ते खूप सुंदर दिसतं.
ते फ्लॉवर.
पारिजातक.
हं.
मधुराताई? मधुराताई? झोपलात काय मधुराताई?
नाही. अहो मुलं रंगपंचमी खेळायला तर त्यांची रडारडी, मी तिकडं गेले मध्येच.
<laughs>
ते कुणीतरी आईचा रंग ओतला. छोटा आहे, पाचवीला आहे.
अरे!
त्यांचा दंगा सुरू झाला मी तिकडे गेले.
मॅडम, आपल्याला जर बांगड्या-बिंगड्या करायचं झालं तर करता येतात का आपल्याला तशा?
हो, हो. येतात ना. येतात.
म्हणजे आपण ते साचे ते मिळतात ना तसे फक्त त्याच्यावर अशी आपल्याला पाहिजे ती फुलं-बिलं करून.
हो, हो. हो, हो. भेटतात ना. भेटतात ना. मिताली ताई?
वाटलं. सुरुवातीला असं वाटत होतं आपल्याला जमणारच नाही. पण मग पहिल्या दिवशी केली ना, नंतर मग असं वाटायला लागलं, अरे आपण पण करू शकतो.
<chuckles> थोडंसं कॉन्फिडन्स आला ना मग?
आता छान येते फिनिशिंग. त्याचा काही प्रॉब्लेम नाही, प्रॅक्टिस करावं लागेल.
हो, प्रॅक्टिस करा.
हां, प्रॅक् ह्याला फार प्रॅक्टिस आहे, मोत्याचे येत नाही. ते दुसरे ज्वेलरी कशी भराभरा ओवून बिवून का काढता येते.
हं.
हे फार जरा अवघड आहे थोडं.
निकिता ताई.
छान वाटलं.
<chuckles> छान वाटलं. छान केलं निकिता ताईंनी.
ते ही नथ बनवली.
अरे वाह!
हं.
मस्त.
हो.
तेल लाव, सगळीकडे तेल लाव, मी ते तिथं डोळ्यांना तेल लाव जरा, मी आले थोड्या वेळात.
हं, छान बनवली आहे. अरे वाह! हँडफुल पण झालं का?
हं, झाली पण तयार लगेच.
बघा त्यांनी वेळेचा सु सदुपयोग केला. ऐकता-ऐकता त्यांचं काम चालू होतं I think. आ?
हो.
पण छान झाला. मला माझं तर खूप दिवसापासून इच्छा होती हे शिकावं. <chuckles> पण इथं कुठं
हो ना?
मी एक महिना तुमचे व्हिडिओ
हां, पण जसं तुम्ही व्हिडिओ बघितले ना, मग म्हणलं आता ह्यांना एकदा फोन करायचा. <chuckles>
इन्स्टावरती बघत होते. फॉलो पण म्हणजे लवकर केलं होतं, म्हणजे दररोज तुमचे टाकलेले व्हिडिओ येतात की नाही बघायला.
हां ना.
पण डेली तुमच्या YouTubeवर बघते मी.
डेली
YouTubeवरच मी पण YouTubeवरच बघून, बघून, बघून.
नाही काय होतं म्हणजे मटेरिअल कदाचित माझ्याकडून लेट जातं. कारण की कधी वेळ नसतो ना पाठवायला त्याच्यामुळे लेट जातं.
हां.
पण मग स समोरच्याला हा प्रश्न पडतो की पैसे दिलेले आहेत, दोन तीन हजार रुपये पे तर केलेले आहेत, मटेरिअल येतंय की नाही? हे हे टेन्शन राहतं.
हो. <chuckles>
तरी पण तुम्ही कसं ज्वेलरी वगैरे बनवता ह्याच्या म्हणजे रोज YouTubeवरती मी दररोज एक-एक तुमचे हे बघत होतो. म्हणजे माझं दीड वर्षाचं बाळ आहे.
हां.
हो, दररोज बघत.
माझं पण चौदा महिन्यांचच आहे. <chuckles> चौदा महिन्यांचं आणि मी कधी म्हटलं पण नव्हतं की करेल. फक्त बघायची की मॅडमकडून आपण घेऊया.
हं, हं.
बघायचं घेऊया. एका दिवशी सहज त्यांना म्हटलं, हे घ्यायचंय मला. पण म्हटलं मला हे आवडतं पण बनवायला, मग घ्यायपेक्षा बनवून घे की, शिकून घे ना. म्हटलं ठीक आहे. मग म्हटलं बाळाचं कसं करायचं? ठीक आहे मी
घरच्यांनी सपोर्ट केला पाहिजे मेन गोष्ट. घरचे सपोर्टिंग असतील ना, तर सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात.
हो. हं, हं.
हो.
कारण अ, बाळाचं दुसरं कोणी नाहीये, दोघंच आहे. त्याच्यामुळे त्यांची ड्युटी पण आणि बाळाला पण सांभाळायचं आणि वेळ पण काढायचा.
मध्ये मध्ये होतं.
आता मी तो झोपल्यानंतर मी काम करू शकते, पण मग हे क्लास त्याला सांभाळायला पाहिजे ना कोणीतरी.
हां.
ते बोलले की नाही.
हां, बरोबर. हं, हं.